कोल्हापुरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. वाढदिवसादिवशीच पती पत्नीमध्ये झालेल्या घरगुती वादातून पतीने पत्नीवर विळ्याने वार केला. नंतर स्वतःही विळ्याने गळा चिरून घेत आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास शाहूवाडी तालुक्यातील सावे येथे ही घटना घडली आहे. कृष्णा शिवाजी झेंडे वय 47 आत्महत्या करणाऱ्याचे नाव असून पत्नी राधिका झेंडे ही गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वृत्तानुसार मूळचा सावे येथील राहणारा कृष्णा झेंडे हा मुंबई येथे कामासाठी वास्तव्यास होता. त्याची पत्नी, दोन मुले आणि आई मूळ गावी राहतात. कृष्णा आपला वाढदिवस असल्याने 4 दिवसांपूर्वीच तो साजरा करण्यासाठी सुट्टी घेऊन गावी आला होता. काल त्याचा वाढदिवस होता. यावेळी घरात वाढदिवस साजरा करण्याची तयारी सुरू असताना कृष्णा आणि त्याची पत्नी राधिका यांच्यात घरगुती कारणावरून वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की कृष्णाला राग अनावर झाला आणि त्याने रागाच्या भरात गवत कापायचा धारदार विळ्याने राधिकावर हल्ला केला. राधिकावर झालेल्या 4 ते 5 वार केले, ज्यामुळे राधिका जागेवरच कोसळली. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहून कृष्णाने त्याच विळ्याने आपला गळा कापून घेत आत्महत्या केली. त्यांच्या घरातील गोंधळ ऐकताच शेजाऱ्यांनी घरात गेले असता दोघेही रस्त्याचा थारोळ्यात पडलेले होते. या घटनेची माहिती शाहूवाडी पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. राधिका आणि कृष्णा दोघांना देखील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. मात्र कृष्णाचा मृत्यू झाला होता तर राधिका गंभीर जखमी झाली. तिच्यावर प्रथमोपचार करून तिला कोल्हापुरातील CPR रुग्णालयात दाखल केले आहे. काल कृष्णाचा वाढदिवस असल्याने दिवसभर गावकऱ्यांच्या व नातेवाईकांच्या मोबाईलवर कृष्णाचे शुभेच्छा देणारे फोटो झळकत होते. मात्र वाढदिवस साजरा करण्याआधीच त्यांनी स्वतःला संपवल्याने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कृष्णाच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि आई असा परिवार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.